माळशेज घाट रस्त्यावर अपघाताची मालिका कायम असताना कल्याणच्या एका मोटरसायकलस्वाराचा घाटात भीषण अपघात झाला. खोल दरीत मृत्यू पावलेल्या मोटरसायकलस्वाराच्या मृतदेहाशेजारी आणखी एक अनोळखी कुजलेला मृतदेह आढळून आल्याने पोलीस संभ्रमात पडले आहेत. माळशेज घाटातील पावनखिंड परिसरातील रस्त्याच्या संरक्षण कठड्यावर कल्याण येथील सव्वीस वर्षीय आकाश कोरडे हा मोटरसायकलस्वार सुमारे हजार फूट खोल दरीत फेकला गेला. गुरुवारी रात्रीच्या सुमारास हा अपघात झाल्याचे बोलले जाते. टोकावडा पोलिसांना माहिती मिळताच स्थानिक नागरिकांच्या मदतीने आकाश याचा मृतदेह शोधून काढला. मात्र त्या ठिकाणी अन्य एक कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने पोलीस संभ्रमात पडले आहेत. मोठ्या क्रेनच्या सहाय्याने दोन्ही मृतदेह बाहेर काढून अधिक तपास पोलिसांनी सुरू केलेला आहे. एकंदरीत माळशेज घाटातील प्रवाशांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. तर दुसऱ्या अनोळखी कुजलेल्या मृतदेहाबाबत टोकावडे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले असून पुढील तपास सुरू असल्याचे टोकावडे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनंजय पोरे यांनी सांगितले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुरबाडचे प्रतिनिधी संजय पोरगे यांनी.
आहोत माळशेज घाटामध्ये. याच ठिकाणी कल्याणच्या एका सव्वीस वर्षीय दुचाकी स्वाराचा अपघात झाला आणि तो एक हजार फूट खोल दरीमध्ये पडून त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि यामुळे आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी दुसरं एक प्रेत त्या तरुणाच्या मैताच्या शेतात दुसरं एक प्रेत आढळून आलेलं आहे. ते दहा दिवस जुनं प्रेत आहे, कुजलेल्या अवस्थेमध्ये आहे. त्यामुळे माळशेज घाटातल्या माळशेज घाटातला प्रवास हा धोकादायक झालेला आहे. आणि या ठिकाणी जे दुसरं प्रेत तिथं सापडलेलं आहे दहा दिवस जुनं कुजलेल्या अवस्थेमध्ये, त्यामुळे ही आत्महत्या आहे की हत्या आहे. आणि त्याचप्रमाणे इथे सुरक्षेचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. अधिक तपास टोकावडे पोलीस करत आहेत. संजय बोरगे, मुरबाड.
बोगद्याच्या जवळ जे शंकर मंदिर आहे त्या ठिकाणी असलेले जे चहाचं दुकान आहे तिथल्या व्यक्तीने आपल्याला फोन करून कळवलं की माळशेज घाटामध्ये एक मोटरसायकल आहे हंक, ती गाडी धडकलेली आहे रस्त्याच्या कठड्याला आणि त्याच्यात खाली एका पुरुषाचे प्रेत दिसत आहे. मग त्यानंतर आपण तात्काळ टोकावडे पोलीस स्टेशनचा स्टाफ घेऊन त्या ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी पाहिलं असता असं लक्षात आलं की जी हंक गाडी आहे ती गाडी रस्त्याच्या कडेला चांगलीच घासलेली होती आणि खाली बॉडी दिसत होती. म्हणून जी शिवाजी महाराजांची खिंड आहे त्या खिंडीपासून खाली उतरून आपण गेलो तर साधारणपणे एक सातशे फूट खोल खाली दरी आहे. त्या दरीमध्ये निळी जीन्स पॅन्ट घातलेला आणि काळं जर्किन असलेला एक पंचवीस ते तीस वयोगटातला पुरुष जातीचं प्रेत पडलेलं होतं. डोक्याला अपघाताच्या जखमा होत्या, शरीरावरती ठिकठिकाणी. मग त्याच्याकडे तपासणी केली असता खिशामध्ये त्याच्या एक ड्रायव्हिंग लायसन आणि आधार कार्ड मिळालं. त्याच्यावरून त्याचं नाव आकाश कोरडे असल्याचं निष्पन्न झालं. मग तात्काळ आपण त्याचा पत्ता जो होता कल्याणचा जयस्वाल चाळ या ठिकाणी कर्मचारी पाठवला आणि त्याच्या वडिलांना इन्फॉर्म केलं. त्याप्रमाणे वडील आले आणि त्यानंतर पोस्टमार्टम करून बॉडी ताब्यात दिली. मीनवाईल ह्या बॉडीचा शोध घेत असताना आम्हाला बाजूला एक हायली डिकम्पोज पुरुष जातीची बॉडी मिळाली. वयोगट साधारण चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान आहे आणि त्यामध्ये खूपच डिकम्पोज असल्यामुळे आपल्याकडे ओळखीचं काही मिळून आलेलं नाही आणि कपड्यावरून तरी असं वाटतंय की गरीब घरातला असावा. ही आता आत्महत्या आहे की कसं काय याबद्दल आम्ही आता शोध घेतोय. सर्वप्रथम त्याची ओळख पटवण्याचं महत्त्वाचं काम सुरू आहे.